ஜ நம ஸ்ரீ சரஸ்வத்த நமோ நம ஸ்ரீராமச்சந்திரா நமோ நமக்கு पिगे सरी एरी राऊनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवादे गौरी पुत्र गणरायाला वंदन करून नाथ महाराज तू आम्हाला सुंदर कथा सांगता जावा तीन अध्याय संपलेले आहेत शक्ती प्रसंगामध्ये असणाऱ्या चौथ्या अध्यायाला सुरुवात झाली आणि चौथ्या अध्यायाला सुरुवात करत असताना सांगतात नाथ महाराज उद्धरोनी ती खेचरी खेचरी होती का जिचा उद्धार झाला ती कोण होती स्वर्गातली अप्सरा होती ना पण उद्धरोणी या ती खेचरी विजयी माझा हनुमंतराय झाला आणि ती असणारी गगनामध्ये उसळल्याच्या नंतर साच आणि महान शब्दामध्ये असणार काय माझ्या हनुमंतरायाला बोलू लागले हनुमंता काय म्या आता काही विनवीती तत्वता सावधानता परिसावे हनुमंता तुझ्या असणाऱ्या उपकारातून मला उत्तीर्ण होणं शक्यच नाही हनुमंता एवढे उपकार तुम्ही माझ्यावरती केलेले आहात पण थोड तरी तुमच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी मला काहीतरी तुम्हाला गोष्टी सांगायच्या हनुमंतराय सावधपणानं ऐकाव विनंती करू लागले तू आवट दाटू गावी रोसी दृष्टी त्यावर स्मरणे सीमंतरा सी तुम्ही आदट दाटू गावी राहात कळी काळालाही तुम्ही भेटणार आणि त्यामध्ये तुमच्या सोबत रामनामाच आहे आरणीशी सदा असणार त्या भगवंताच्या नावामध्ये तुम्ही आहात असं असणार बोलू लागले राम नामस्मरणा पुढे विघ्न काय असे बापुळे आचर्य देखील कोंडे तुझ पुढे सांगे बाबा त्या राम पुढे काय विघ्न आहे त्या जर भगवंताच नाव मुखामध्ये आलं तर काय होत क्षणामध्ये असणारे विघ्न दूर होतात आणि ते हनुमंतराय नाव तुमच्या मुखामध्ये सदैव असते हनुमंतराय तुम्हाला काय चिंता आहे पण मी या ठिकाणी हनुमंता एक वेगळं वाड पुढं बघितलंय ते तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करते विनंती करू लागले माता निष्कपट तू कपि नाथ राम देखा सर्वत्र हनुमंतराय तुम्हाला कपट नाही कळत तुम्ही रामाचे सर्वत राम सगळे तुम्हाला सज्जन दिसतात हनुमंतराय तुम्हाला कपट नाही कळालं काय तुमच्या सोबत कपट झालेलं आहे सांगते आय का विन्विता से मी तुझा प्रति सावधाय के कपिपती केवळ कपटाची कपटमूर्ती तो हा राक्षस हनुमंतरा ऐका बाबा विनंती करते तुम्हाला सारख असणारी विनंती करू लागली हनुमंत ऐका ऐका बाबा ऐका जो साधून इतका वेळ तुम्ही समजलात ना तो साधू नसून तो असणारा काय आहे कपटाची कपटमूर्ती आहे संधी साधू आहे म्हणले संधी साधू जेवायला आहे म्हणून माळ घालून आले नाहीतरी काय काय करते हनुमंतराय तुम्हाला सगळं सांगते सावधपणाने ऐका संघटी दुरपंथ क्रमोनी येथे आलासी हनुमंत तुम्ही असणारे रामाचे भक्त आहात आणि रामाचे भक्त असणारा रात्रीची वेळेची असणारी चिंता करत नाहीत स्वार्थ कार्य तुम्हाला स्वामीच करायचंय ना म्हणून इतक्या रात्री इतक्या लांब तुम्ही आलेले आहात अप्सरा बोलू लागले मनती परम साधू कपट महा मेंदू जाण राक्ष दुर्दबा तुझा छळवाद करू आला छळवाद करू आला रे बाबा हनुमंत ज्याला असणार तू साधू समजतोस ना हा साधू नाही हा महामेदू आहे हा कपटी साधू आहे आणि तुझं चळन करण्यासाठी आलेला आहे विनंती करू लागली रावणाचा परमाप्ता प्रतिज्ञा करून या ठाकुणाला द्रोणा अति दुर्दश महापापी दुर्दश महापापी हनुमंत आणि हा काही दुसरा तिसरा नाही ते दहा हातोंडाचा निये चार तोंडाचं त्या आवणाचं सोयरा आहे जवळचच आहे मले लई लमचं नाही आणि इथं तुझं चलन करण्यासाठी अनेक पर्वत ओलांडून या ठिकाणी आलेला आहे विनंती करू लागले जनेचा विश्वास धरीसी चरण करीत चनोर देसी छळ छरु देयाची मिरासी बहुमायेसी जानतो अरे हनुमंतराय जर तुम्ही याचा जर विश्वास केला हा तुम्हाला जाय ठिकाणे छळण केल्याशिवाय सोडणार नाही हे एकट छळन करणार नाही म्हणले हे छळन करणार याचा बाप याचा आज्या याचा पंज्या आखर राशन कार्डच म्हणले हे छळन करण्याची याची मिरास आहे म्हणले सगळं खानदान कपटी आहे हनुमंता विनंती करू लागली सुभाण कपि नंदनो काम रानोसा पण करून आला हनुमंता त्यानं निघतानीच पैजेचा विडा उचललाय म्हणली रावणाच्या सभेतून का जोपर्यंत सूर्याचा उदय होत नाही तोपर्यंत हनुमंताला इथंच गमवायचंय नाही गमवता आलं तर शून तरुण असा विचार करून या ठिकाणी आलेला आहे सत्यमानी माझे वचना पापी दुर्जना न मारिता करी ला सत्य जाना कपिनाथा आता हनुमंत ऐक बाबा मी बोलते खोट बोलत नाही जे सांगते ते मी खरं सांगते हा असणारा महापापी आहे आणि याला जिवंत सोडायचं नाही या जर पाप्याला जिवंत सोडलं तुला असणार विघ्न करील तुझं असणार छळन करील म्हणून हनुमंता वेळ घालू नको याला तुम्ही माराव विनंती करू लागली गेली असता स्वरांगणा वर्तले कपि नंदना असणारी अप्सरा म्हणाऱ्या हनुमंतरायला चिंता पडली वनावर ठेवा मला हेच कळन अप्सरेनं सांगितले ती गगनामध्ये निघून गेली इकडे राक्षस एका महावेंदू हे पाहण्यासाठी हनुमंतराय विचार करू लागले सरुनी रघुनाथा राक्षस दुष्टिता समूळ उडाली कपट गतात मधुचा ठिकाणी माझ्या हनुमंतरायना असणार भगवंताची आठवण केली पडता जड भारी वेगळे आठवा तो हरे माझ्या भगवंताची आठवण केली ज्ञानदृष्टीनं हनुमंतरायनं पाहण्याचा विचार केला पाहिल्याच्या नंतर असणार कोण समोर दिसणार आहे का नेहमीला पाहिल्याच्या नंतर कपटी आहे का महामेंदू आहे हा असणारा हनुमंतराय ज्ञानदृष्टीनं पाहू लागले तर श्री ज्ञानदेव तुकार राम राजा रामचंद्र भगवान की जय पवन हनुमान की जय